तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal NEWS channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
असल्या चिलटांना वगैरे माझं उत्तर द्यायचं काही कारण नाही. असल्या चिलटांना वगैरे माझं उत्तर द्यायचं काही कारण नाही. कारण भाईंनी जसं सांगितलं, साहेब तुम्ही फक्त विकासाचं बघा, तुम्ही पाण्याचं बघा, तुम्ही निधी आणायचं बघा, इथली जबाबदारी आमच्यावर सोडा, आम्ही ह्या ठिकाणी सक्षम आहे. भाई तुम्ही इथलं बघा, महाराष्ट्रामध्ये काय करायचं ते मी बघतो. एकदा चुणूक दाखवलेली अख्ख्या महाराष्ट्राला सगळ्यांनी बघितलंय, आलं लक्षात? त्याच्यामुळं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपल्या भूमपरांडा वाशीचा कोणी नाद करणार नाही. पण तरीही जर कुणी नाद करायचा प्रयत्न केला त्याचे परिणाम त्याला भविष्यात भोगावे लागतील. त्याच्यामुळं आपण आज मंत्री आहोत, 2024ला मंत्रीच राहणार आहोत. बाई विकास 100% होणार आहे. ही नगर परिषद 100% तुमच्या हातात येणार आहे. एकही नगरसेवक खाली जाणार नाही. 100% एक हाती, एक हाती नगरपालिका असणार आहे. काळजी करायचं काय कारण नाही. आणि मागेल तेवढा निधी हा तानाजी सावंत तुम्हाला उपलब्ध करून देईल. सर्वसामान्य जनते, आज सर्वसामान्य जनतेचं आयुष्य सुखकारक करण्यासाठी, माझ्या शेतकऱ्याला त्याच्या बांधावरती पाणी आणण्यासाठी, 24 तास सेवा उपलब्ध करून देण्यासाठी आपल्याला एकत्रित राहणं गरजेचं आहे आणि परत विधानभवनात जाण्याची गरज आहे. तुम्ही मतदारसंघ बघा, मी महाराष्ट्र बघतो, एवढं वचन देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal NEWS channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.